नमस्कार, मी सुदीप भट्टर. गेल्या 2-3 दिवसापासून गणेश मंडळामध्ये जो काही एक गैरसमज झालेला आहे की आम्ही व्यापाऱ्यांनी व्यापाऱ्यामुळं त्यांना त्यांच्या आगमन सोहळ्याला जो काही परवानगी मिळत नाही आहे किंवा तर त्याच्यात आमच्या कुठल्याही व्यापाऱ्यांचा काही संबंध नाही. तसं पाहायला गेलो तर आमचीसुद्धा मंडळं आहेत, आम्हीसुद्धा गणेशोत्सव साजरा करत असतो. आम्ही शिवजयंती आम्ही साजरी करत असतो. ॲक्च्युली काही समाज माध्यमांनी आमचा जो बदलापूर हा जो विषय होता त्या विषयावर आम्ही त्या विषयाला निषेध करण्यासाठी आम्ही जे निवेदन SP साहेबांनी दिलं होतं तो फोटो हा चुकून त्यांच्याकडून प्रसारित करण्यात आला आणि त्यामुळं हा सर्व गणेश भक्तामध्ये, गणेश मंडळामध्ये जो काही एक व्यापाऱ्यांबद्दल जो काही रोष निर्माण झालेला आहे, तर तसं पाहायला गेलं तर आमची कुठलीच चूक नाही किंवा आम्ही तशा पद्धतीचं कुठलीही वागणूक केलेली नाही. पण जर आणि आत्तासुद्धा आम्ही SP साहेबांना तसं निवेदन दिलेलं आहे आणि त्यातूनही जर कोणाला वाटत असेल की आमच्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर त्याबद्दल आम्ही आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
आणि पोलीस खात्यातर्फे व्यापाऱ्यांचं समन्वय साधून गणेशोत्सव जोरकसपणे साजरा करावा सर्वांनी. जी काय एक 2-4 दिवसापूर्वी गैरसमज पसरवले गेले किंवा पसरले गेले जे काय असतील ते गैरसमज दूर झालेले आहेत आणि गणेशोत्सवाचं विघ्न टळून गणेशोत्सव सर्व गणेश भक्तांनी, आम्ही गणेश भक्त आहोत, सर्व गणेश भक्तांनी जोरदारपणे गणेशोत्सव साजरा करावा अशी या सर्व व्यावसायिकांतर्फे मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया!